सव्वीस सप्टेंबरचा नायगावचा गुरुवारचा बाजारचा मी या ठिकाणी भाग चौथ्याला सुरुवात करत आहे. दादा, कुठली आहे जोडी? का हाळ्याच्या आहेत? किती जोड्या आहेत तुमच्याकडे? सहा बैल, तीन जोड्या आहेत. हा, बरं बरं. ह्या अलीकडे हरण्या जोडीची काय किंमत सांगितली? एक लाख चाळीस हजार रुपये. मोठ्या मापामध्ये असलेले जनावर आहेत. दादा, कधी जुटले ते? हा, बरं, या वर्षी जुटलेत समजा. हे रनिंगमध्ये जुटलेले जुडक बैल आहेत मित्रांनो या ठिकाणी. चला, ते ते जांभळे एक लाख चाळीस हजार रुपये जांभळ्या जनावरांची किंमत सांगितली जातात. हे कधी सुटलेत दादा? पहा मित्रांनो, मोठ्या मापात सारख्या क्वालिटीमध्ये जनावर आहेत. खांदे गिंदे एकदम, पाठीवर वगैरे कुठलाही बी बट्टा वगैरे दिसत नाही. उमाट्या कामाची गॅरंटी, टायर गाडीला दिले तर चालायसारखे आहेत दादा. बरं बरं. हा सिंगल तुमचाच आहे? याला जोड आहे की सिंगल आहे? सिंगल आहे. याची काय किंमत सांगितली?
छत्तीस.
छत्तीस हजार रुपये. तुमचा मोबाईल नंबर सांगा काळेकर.
अठ्ठ्याहत्तर तेवीस.
अठ्ठ्याहत्तर तेवीस.
एकोणनव्वद पंचवीस सत्याहत्तर.
एकोणनव्वद पंचवीस सत्याहत्तर.
सत्याहत्तर.
या ठिकाणी तुमच्या कोणतं आहे मामा? बरं बरं. हे दस्तीचे आहेत का हे? बरं दादा, तुमच्या इथं कोण्या गावचे आहेत?
बेटकगुळी.
बेटक बिलोली. बरं बरं बरं. काय किंमत सांगायला?
यायचे नऊ.
नव्वद हजार रुपये सांगायला. कामाचे पक्के?
हा, कामाची पक्की.
बरं, कधी सुटलेत?
सहा सात आठ झाले.
सहा सात आता अजून जुटलेच नाहीत बैल. हरणा आणि तांबडा पिवळा कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. स उंचीला मापाला सारखे आहे त्या ठिकाणी. काय तुमचा मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर सत्याहत्तर छप्पन चौऱ्याण्णव चोवीस शहाण्णव.
सत्याहत्तर छप्पन चौऱ्याण्णव चोवीस शहाण्णव हा दादाचा नंबर आहे. दादा, कमी जास्त होतील ना चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर? चालेल, ठीक आहे, धन्यवाद दादा. या ठिकाणी म्हैस सुद्धा या बाजारात आले त्या ठिकाणी. हो गौस मियाँ,
तुमने हमारा नाम लिए नहीं, कुछ नहीं.
नहीं नहीं, आता इस बार आता तुम्हारा. बोलो, ये जानवर है किसके?
देखो ये ये पूरे देखो. हाँ, हमारे भैया के.
हाँ, इनकी बोलो, मालूमात है ना, बोलेंगे.
आओ, उनके पंचहत्तर.
ये, ये जोड़ी के पंच्याहत्तर बोल रहे. देखो, सारख्या क्वालिटीमध्ये जोड आहे मित्रांनो. दादा, याची फायनल काय होईल?
फाइनल इकहत्तर.
एकाहत्तर देण्याची किंमत सुद्धा सांगून टाकली. हा सिंगल आहे जांभळा, याची काय सांगितले?
हाँ, ठीक है. इसके बावन.
बावन्न हजार रुपये. ब- बड़े जोड़ी के?
बड़े जोड़ी के एक पाँच.
ये भैंस के?
भैंस के पचपन हजार.
पचपन हजार रुपये. पहलर के जानवर के?
बैलड़ के दे दिए वो पचास हजार.
पचास हजार को दे दिए. क- कौन से गांव के किसान को दिए?
ये इधर के देगलूर तरफ.
देगलूर तरफ गए वो. ठीक है, धन्यवाद दादा. ये बाजू के तुम्हारे है ना?
ये अपने के, ये अपने हैं.
तुम्हारे दो दावन है.
ये ये भैया की यही हमारी.
हाँ हाँ, तो घर के सभी आदमी तुम ये काम करते हैं, दावन लगा के जानवर बेचते. दादा, ये ये जोड़ी क्या बताए कीमत?
इनके पचानवे हजार.
पचानवे हजार. ये बाजू की जोड़ी के?
बाजू की जोड़ी के सत्तर हजार.
वो हरना और वो लाल अ, जोड़ जोड़ है क्या?
सत्तर सत्तर हाँ.
और वो सफेद?
सफेद अलग है.
अलग आहे. जांभळा?
जांभळा अलग है.
दादा दादा हे दाताला कसे आहेत?
ये सहा है.
सहा सहा. जांभळा?
जांभळा चार.
अरे पलीकडे?
ते आले.
ते मोरा?
मोरा नाही.
ढवळा ढवळा?
ढवळ्या आलाय.
दाताला आलाय.
हो.
ठीक आहे दादा, तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस.
शहाण्णव तेवीस.
पस्तीस.
पस्तीस.
तीस पंधरा.
तीस.
तीस पंधरा.
तीस पंधरा. धन्यवाद. या ठिकाणी दोन दावणी आहेत दादाच्या. जर कोणाला यांच्यातले जनावर आवडले तर दादाला कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. या ठिकाणी अशा पद्धतीने नायगाव बाजार आहे. दादा, खूप अं, सजून गिजून आणला. एकच आहे की दोन हात आहे?
एकच आहे.
कोण्या गावचा आहे?
एक कोडगाव.
कौडगाव. बर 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 बर. काय किंमत सांगितली?
याची पंचावन्न हजार.
पंचावन्न. दाताला कसं आहे?
चार दात.
चार दात. बघा मित्रांनो, गोरा आहे. पंचावन्न हजार किंमत, कामाची संपूर्ण गॅरंटी. मारणार बारा बट्टा झुल्या घुऱ्या सगळं त्यांनी खात्री देत आहे. तुमचा नंबर सांगा दादा.
त्र्याण्णव.
त्र्याण्णव.
त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर.
अठ्ठेचाळीस पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
एकोणनव्वद ब्याऐंशी.
एकोणनव्वद ब्याऐंशी.
ब्याऐंशी.
धन्यवाद दादा. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होतील. हो, ठीक आहे, धन्यवाद. दादा, ही जोडी कोणाची आहे?
बोला की.
बर, काय किंमत सांगायला दादा? पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायला. तर जांभळा आणि तांबड्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. कामाचे पक्के. कधी सुटले दादा? कधी सुटलेत? यावर्षी सुटलेत बैल. बर बर. पूर्ण खात्री द्यायला?
शंभर टक्के.
सगळं मारण्याची कामाची सगळी गॅरंटी. बरं बरं. कोणता गाव म्हणल्या?
देगाव, देगाव.
देगावचे होते. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नाही सध्या, पण नंबर सांगतो.
हा, सांगा की.
सत्तर तीस.
सत्तर तीस.
बावीस चौऱ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर.
बावीस चौऱ्याऐंशी.
अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर. दादा दादा हा जोड कोणाचा आहे? तुमचा आहे? हे जोडी कोणाची आहे दादा? या ठिकाणी कोणी मालक नाही आहे जोडीचा. दादा, कोण्या जोडीचा सौदा चालू आहे?
म्हणून कोणतरी जीव
सौदा कोण्या जोडीचा चालू आहे?
या बैलाच्या.
या जोडीचा. बर बर. कसे मागले, कसे द्याल्या?
हे मागले आम्ही तिरुसटला जवळ आहे आमच्या फोटो सगळे जवळ.
बर बर बर. जवळून घेऊ तुमचा सौदा. चल द्या की आमचा पूर्ण सौदा टाकू.
हा.
बर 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 बर.
मागल्या हे बोरगावचे बैल.
काय किंमत सांगाले?
त्याही सांगाले
सत्तर हजार सांगाले, पासष्टला मागितले.
तिरुसटला.
तिरुसष्टला मागितले. बर बर.
माझा रिवाज पाचशे पाचशे दलाली.
बारा बाजार रिवाज दलाली सर्व त्याच्यामध्ये आहे. हो, नाही नाही, दुरूनच येते तुमचं सगळं व्यवस्थित आहे. काय आलं?
सांगा आम्हाला.
चॅनल बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. गेल्या वेळेसचा बाजार टाकलाय तुमचा युट्यूबला, बघून घ्या.
हा, या बैलाची सांगायला सत्तर.
सत्तर तुमचे एका?
सत्तर हा एक.
हे सिंगल तुमचाच आहे का?
हा, पंचावन्न मागाले.
पंचावन्नला मागाले. दाताला सहा दात आहे काय? बर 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 बर. चार दात गोरा आहे. कामाची पूर्ण गॅरंटी.
गॅरंटी आहे ना.
बरं, जरासं फुसफुस करायला सगळं खरं सांगून मालक या ठिकाणी सर्व खरी माहिती झाली. ते पलीकडे जोड कोणाचं आहे दादा?
तेच गावचे.
तुमचं जा. बरं बरं, या जवळ या. मोठ्या मापाचे जनावर दिसाले त्या ठिकाणी. मामा, तुमचा बैल मला काय करणार गेलाय?
ते कसं आहे, तुम्ही फोटो काढायला काय करत झाला?
बरं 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 बरं. दादा, काय किंमत सांगितली?
याची एक चाळीस जोडी.
एक लाख चाळीस हजार रुपये या जोडीची किंमत सांगितली. एकदम मोठ्या मापाची. दादा, जवळ आणा घ्यायला. काय करणार, शांत आहेत की?
शांत आहे तो.
बघता भीती वाटण्यासारखे जनावर पहा. दादाची उंची सहा फूट असेल. दादा, जवळ उभं राहा. पाच फूट उंचीच्या वर उंची आहे जनावरांची. पहा मित्रांनो या ठिकाणी. ब- तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ.
त्र्याण्णव एकोणसाठ.
पंचावन्न पासष्ट एक्याऐंशी.
पंचावन्न पासष्ट एक्याऐंशी.
एक्याऐंशी.
हे कोण?